नमस्कार मित्रांनो, Myself Omkar Sendure, Executive Engineer, Water Resource Department, Government of Maharashtra. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉमन एंट्रन्स टेस्ट जी एक्झाम होणार आहे, जी चार संस्था घेणार आहेत, त्या संदर्भात आपण बघणार आहे. एक चांगली संधी जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आलेली आहे. स्पेशली BARTI, SARTHI, TRTI आणि महाज्योती ह्या चार संस्था आहेत, तर त्या एक्झाम घेणार आहेत आणि त्या एक्झाममधून काय आपल्याला संधी उपलब्ध आहे ती या ठिकाणी आपण बघूया. तर तुम्ही बघितलं असालच किंवा प्रथमतः बघत असाल की डेट जी होती ती सुरुवातीला 3 तारीख, 3 जुलै होती लास्ट डेट फॉर्म फिल करण्याची, रजिस्ट्रेशन करण्याची. ती नंतर 10 तारखेला आली आणि 10 नंतर या ठिकाणी 15 तारखेला या ठिकाणी लास्ट डेट आहे तुमची क्लोजिंगची, जी रात्री 12 वाजता या 11 वाजून 59 मिनिटांनी बंद होणार आहे. तर एक चांगली संधी परत तुम्हाला पुढचे 15 तारखेपर्यंत या ठिकाणी मिळालेले आहे. ज्यांनी अजून फॉर्म भरला नसेल त्या सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की एक चांगली संधी तुम्ही या ठिकाणी देऊ नका. काय गव्हर्नमेंटने या ठिकाणी जे डेट्स आहेत ते वाढवले असतील, एक प्रोबॅबिलिटी की म्हणावं तितके उमेदवारांनी फॉर्म भरले नसतील आणि म्हणून त्यांना डेट वाढवावी लागली असू शकते. एक दुसरं, काही विद्यार्थ्यांनी सुद्धा अप्रोच केला असेल की अजून डेट वाढवा आणि त्यामुळे केलेलं असू शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या CETमधून जे काय तुम्हाला स्टायपेंड आणि बाकीच्या गोष्टी भेटणार आहेत, जे फ्री कोचिंग, नोट्स सगळं काय भेटणार आहे, त्यासाठी सिलेक्शनची प्रोबॅबिलिटी ही जास्त आहे. कारण या ठिकाणी Date Extend झाले म्हणजे नंबर ऑफ कॅन्डिडेट्स कम्पॅरेटिव्हली कमी आहेत. त्यामुळे मॅक्सिमम सिव्हिल इंजिनियर स्टुडंट्सला मी या ठिकाणी आवाहन करतो की तुम्ही ही संधीचा फायदा निश्चित या ठिकाणी घेऊ शकता. तर बघूया डिटेल एक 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 पटकन. तर 4 डिफरंट ऑर्गनायझेशन कोणत्या कोणत्या आहेत मित्रांनो. एक आहे TRT, BARTI, Mahajyoti आणि सारथी. तर ह्या चार संस्था आहेत, ह्या एक्झाम्स कंडक्ट करत आहेत यांच्या एकत्ररित्या. तर त्या ऑर्गनायझेशनची थोडी माहिती आपल्याला असू दे की कोणती संस्था काय कोणत्या समाजासाठी काम करते. तर सारथी जी आहे, सारथी जी मराठा समाजासाठी, कुणबी समाजासाठी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या सर्व लोकांसाठी या ठिकाणी काम करते. बार्टी जी आहे मित्रांनो ती शेड्यूल कास्ट SC समाजासाठी या ठिकाणी काम करते. महाज्योती जी आहे ती OBC, other backward class, VJ, त्यानंतर NT nomadic tribes, त्यात ABCD जे काय आहे ते, आणि SBC special backward class, तर ह्या सर्वांसाठी ही काम करते. आणि TRT जी आहे ती शेड्यूल ट्राईब्ससाठी, ST या समाजासाठी या ठिकाणी काम करते. तर जेवढे ह्या समाजामध्ये बसणारे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना एक चांगली संधी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांच्यातर्फे या ठिकाणी भेटते. तर संधीचा जास्तीत जास्त लाभ आपण घेऊ शकता.
आता सगळ्यात पहिला what is the scheme, तर नेमकं स्कीम काय बघूया. तर स्पेशली माझा जो फोकस आहे ह्या चारी संस्थेमार्फत UPSC पण आहे, MPSC राज्यसेवा पण आहे, पोलीस भरती आहे, बँकिंग एक्झाम्स आहेत, कृषी एक्झाम्स आहेत, भरपूर वेगवेगळे एक्झाम्स आहेत. पण माझा जो फोकस आहे तो स्पेशली सिव्हिल इंजिनिअरिंग, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी या ठिकाणी किंवा इंजिनिअरिंग कॅडरसाठी या ठिकाणी आहे. त्यात स्पेशली मी सिव्हिलबद्दल या ठिकाणी आपल्याला गाईड करणार आहे. तर सिव्हिल इंजिनिअरिंग स्टुडंटसाठी खूप चांगली संधी आहे. येस, तुम्हाला काय मिळणार आहे तर MPSC pre 2025चं 26चं जे काही कोचिंग आहे ते फ्रीमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर MPSC mains paper 1 आणि पेपर 2चं संपूर्ण सब्जेक्ट टीचिंग तुम्हाला यातून फ्री मिळणार आहे. तिसरं तुम्हाला मिळणार आहे ऑल सब्जेक्ट्सच्या नोट्स, ज्या प्रिंटेड नोट्स तुम्हाला असतील त्या या ठिकाणी भेटणार आहेत. आणि दुसरं इंटरव्ह्यू गायडन्स तुम्हाला या ठिकाणी फ्री मिळणार आहे. म्हणजे सगळा संपूर्ण course pre, mains, interview and all notes ह्या तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. उपलब्ध कोण करून देणार आहे तर मित्रांनो, ज्या काही कोचिंग संस्था आहेत त्यांचं एम्पॅनल करण्याचं टेंडर ह्या चार संस्थेनं काढलेलं आहे. मग कोण एम्पॅनल्ड होईल त्या सर्व संस्था तुम्हाला या ठिकाणी हे जे काय सुविधा आहेत त्या प्रोव्हाइड करणार आहेत. आणि हे सगळं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी असणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर साधारण सिलेबस बघूया की कॉमन एंट्रन्स टेस्टला सिलेबस काय, तर राज्यसेवा आणि इंजिनिअरिंग हे सेमच सिलेबस असल्यामुळं दोघांनाही सिलेबस या ठिकाणी किंवा प्री सेम असल्यामुळे सिलेबस देखील सेम आहे. तर करंट इव्हेंट्स आहेत, हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, ते थोडंसं बघून घ्या. Polity, economy, general issues, environmental आणि जनरल सायन्स असे 7 मुद्द्यामध्ये 100 क्वेश्चन असतील. इंग्लिश आणि मराठी दोन्ही माध्यममध्ये असतील. ऑब्जेक्टिव्ह टाईप MCQ असेल, 100 असतील. महत्त्वाचं काय की निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे तुम्हाला जायचं आहे, पेपरला बसायचं आहे आणि पटपट जे आन्सर्स तुम्हाला येतात ते सगळेच्या सगळे सोडवायचे, जे येत नाहीत ते सुद्धा तुम्हाला मार्क करून यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला मेरिटमध्ये बसता येईल आणि ह्या शिष्यवृत्ती किंवा ह्या स्कॉलरशिपचा फायदा या ठिकाणी तुम्हाला स्कीमचा फायदा तुम्हाला घेता येणार आहे. आणि खाली लिहिलेलं आहे बघा, नकारात्मक गुणदान हे या ठिकाणी लागू राहणार नाही. 2 तासाची ही परीक्षा असणार आहे, 100 क्वेश्चन्स, 7च टॉपिक आहे. जे येते तुम्हाला येत असो नसो जाऊन एक्झाम तुम्हाला छान पद्धतीनं द्यायची आहे. तर काही मुलांना असे पण डाऊट्स येतात, त्यावरनं हा आपण या ठिकाणी सांगतोय की जनरल इन्स्ट्रक्शन CET application फॉर्मसाठी जर तुमचा एक व्हॅलिड ईमेल ID असला पाहिजे, व्हॅलिड मोबाईल नंबर असला पाहिजे, पासपोर्ट साईज फोटो आणि सिग्नेचर असलेले ह्या दोन्ही गोष्टी स्कॅनमध्ये असणं आवश्यक आहे. तर त्यांची साईज काय असली पाहिजे मित्रांनो, 50 ते 100 KB मध्ये असलं पाहिजे, फक्त JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्येच पाहिजे आहे. स्वाक्षरी सुद्धा 20 ते 50 KB मध्ये पाहिजे, JPG आणि JPEG format जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनंच तुम्हाला अपलोड करायचं आहे. कधी कधी फॉर्म रिजेक्ट वगैरे होण्याची शक्यता असते इन जनरल गव्हर्नमेंट एक्झामसाठी, इथं एवढं होणार नाही, पण तरी पण जे रूल्स त्यांनी दिलेले आहेत ते फॉलो करायचे आहे.
दुसरं तुम्हाला मिळणार काय हे, तर 1,22,000चा स्टायपंड तुम्हाला 11 महिन्यासाठी मिळणार आहे. म्हणजे पर महिन्याला 10,000 इंटू 11 महिने 1,10,000 आणि एक्स्ट्रा 12,000 काहीतरी आहेत. असे 1,22,000 11 महिन्यासाठी pre, mains, interview and all notes हे सगळं तुम्हाला शासन देणार आहे. त्यामुळे एक चांगली संधी या ठिकाणी आहे. स्पेशली जे सध्या सिव्हिल इंजिनिअरिंगची एक्झामची तयारी करत आहेत 25ची, 26ची, आणि यांना ह्या संधीचा फायदा घ्यायचा आहे, त्यांनी पटकन न वेळ दवडता लगेच हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या लगेच ज्या लिंक आहेत त्या दिलेल्या लिंकवरती काम करायला स्टार्ट करायचं आहे, फॉर्म भरायला स्टार्ट करायचं आहे. तर PDF फॉर्मॅटमध्ये काय काय लागतं, 10वीचं, 12वीचं, ग्रॅज्युएशन, 12वी असेल तर तुमचं, कारण डिप्लोमा केल्यानंतर सुद्धा असतं तर डिप्लोमाचं ठेवा, ग्रॅज्युएशन, आदिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल, रहिवासी दाखला, आधार कार्ड पुढील आणि मागील बाजूसहित PDF फॉर्मॅटमध्ये पाहिजे, जात प्रमाणपत्र, तुम्ही कोणत्या कास्टमध्ये, आत्ता मी ज्या सांगितल्या त्या कास्टमध्ये आहात, जात वैधता जर असेल तर, काही जणांची जात वैधता नसते त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, जात प्रमाणपत्र महत्त्वाचं आहे. काही फिजिकल हँडिकॅप कॅन्डिडेट असू शकतात, दिव्यांग, तर ते पण असणं दिव्यांगच्या बाबतीत फक्त महत्त्वाचं आहे. अनाथ ऑर्फन असाल तर ऑर्फनच्या बाबतीत महत्त्वाचं आहे. उत्पन्नाचा दाखला आणि प्रमाणपत्र जे आहे ते तहसील कार्यालयानं दिलेलं असलं पाहिजे. तर एवढ्या गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत आणि एवढ्या गोष्टी तुम्हाला पटकन मिळू शकतात आणि तुमच्याकडे ऑलरेडी जुन्या जरी असल्या तरी अपलोड करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. उमेदवारांनी कोणत्या योजनेचा अर्ज भरण्यापूर्वी खालील सूचना लक्षपूर्वक वाचायच्या आहेत. तर ह्या जस्ट माहिती दिलेली आहे, काय न्यू रजिस्ट्रेशन करा, ॲप्लिकेशन फॉर्म भरा, हे करा. तर साधारण 4 बेसिक आहेत, प्रोफाईल, बेसिक, क्वालिफिकेशन, डॉक्युमेंट्स आणि प्रिव्ह्यू. या 4 गोष्टी, ह्या स्टेप्स, 5 स्टेप्स सॉरी, ह्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. ओके, तर हे सगळं भरून घ्या आणि बाकीचं छायाचित्र कसा असला पाहिजे, काय नसलं पाहिजे, हे सगळं डिटेल दिलेलं आहे. म्हणजे चुकीचं होऊ नये म्हणून हे या ठिकाणी स्क्रीन शेअर केलेली आहे. स्वाक्षरीच्या संदर्भात सुद्धा लिहिलेलं आहे, किती केबी असलं पाहिजे जे आधी सांगितलेलं आहे, अंगठ्याचा ठसा, काळ्या शाईने, हे काय असलं पाहिजे काय नसलं पाहिजे ते या ठिकाणी दिलेलं आहे. बॉल पेन वगैरे कोणता वापरायचा, ब्ल्यू ब्लॅक, सगळं बघून घ्या. फक्त मी जस्ट तुम्हाला स्क्रीन शेअर केले. हे भरण्यासाठी तुम्हाला भरताना काही अडचणी असेल तर तुम्ही ईमेल ID इथं कॉन्टॅक्ट करू शकता, मोबाईल लँडलाईन नंबर दिला आहे तिथं कॉन्टॅक्ट करू शकता किंवा वेबसाईटला व्हिजिट करू शकता. आणि जरी तुमची तक्रार सॉल्व्ह झाली नाही ह्याच्यानंतर तरी तुम्हाला आम्ही अकॅडमीचे नंबरसुद्धा या ठिकाणी देणार आहे. तर ह्या 4 वेबसाईट्स मित्रांनो आहेत. <clears throat> बार्टीची वरती आहे, TRTची खाली आहे, सारथी, महाज्योती. तिथं तुम्ही क्लिक केला, जे वेब ज्या ज्या कॅटेगरीमध्ये आहेत त्या त्या कॅटेगरीप्रमाणे तुम्हाला ते क्लिक करायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे. ह्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत मित्रांनो. That's it. खूप चांगली संधी या ठिकाणी आलेली आहे आणि या संधीचा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत फायदा तुम्हाला मिळवता आला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांना, आणि त्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर कराल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. तरी जरी तुम्हाला काही अडचण आल्या तर ह्या दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. तुमचे जे काही डाऊट्स असतील ते सुद्धा आम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. That's it. All the best. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.